रामकृष्ण हरी. मी श्री हरी चौरे वारकरी साहित्य परिषद जिल्हाध्यक्ष धाराशिव. मराठवाडा संतभूमीमध्ये शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या झालेल्या आहेत, या आत्महत्या झालेल्या शेतकऱ्यांना किंवा इतर कुटुंबियांना मानसिक आधार देण्यासाठी त्यांना संतांचे जे विचार सांगून त्यांच्या मनामध्ये जी वाईट परिस्थिती निर्माण झाली आहे त्याच्यामध्ये त्या आत्महत्येपासून परावृत्त करण्यासाठी आपल्या धाराशिव या ठिकाणी उद्या सकाळी ठीक 11 वाजता हरिभक्तीपरायण महाराष्ट्र राज्याचे वारकरी साहित्य परिषद संस्थापक अध्यक्ष आदरणीय विठ्ठल पाटील काकाजी हे आणि डॉक्टर सदानंदजी मोरे हे उद्या धाराशिव या ठिकाणी येत आहेत. तर माझी या कार्यक्रमामध्ये सर्व जिल्ह्यातील वारकरी शेतकऱ्यांना, जिल्ह्यातील खासदार, आमदार, जिल्हाधिकारी, जे शासकीय अधिकारी सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन वारकऱ्यांना किंवा शेतकऱ्यांना आत्महत्या मुक्त जिल्हा करण्यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करू अशी मी सर्वांना विनंती करतो.
कार्यक्रमाचा टाइम काय आहे आणि नियोजन कसं असणार?
कार्यक्रमाचा टाइम सकाळी ठीक 11 वाजता चौकामध्ये, शिवाजी चौकामध्ये आल्यानंतर आम्ही हरिपाठ घेणार आहोत. हरिपाठ घेतल्यानंतर जे मान्यवर मंडळी आहेत, महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष काकाजी पाटील, सदानंद मोरे हे मार्गदर्शन करणार आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मार्गदर्शन करणार आहेत. आणि त्यानंतर शपथविधी आलेल्या शेतकऱ्यांना आम्ही शपथविधी, संतांचा शपथविधी घ्यायला लावणार आहोत आणि जेणेकरून त्यांनी आत्महत्या करू नये हे संतांचे विचार धरारीनं असणारं आपलं जीवन जगावं अशा हेतून त्यांना आम्ही शपथ घ्यायला लावणार आहोत. आणि जिल्ह्यातून सर्व वारकरी यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं असं मी आवाहन करत आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक, धाराशिव.
रामकृष्ण हरी. उद्या 11/10/2025 रोजी शनिवारी सकाळी 9 वाजता हरिपाठ मंडळ धाराशिव जिल्ह्यातले व वारकरी महिला पुरुष यांनी सगळ्यांनी 9 वाजता शिवाजी चौकामध्ये हजर राहायचं आहे. कारण उद्या शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी महाराष्ट्राचे विठ्ठल काकाजी पाटील वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष इथं हजर राहणार आहेत. त्यांचा शपथविधी होणार आहे. तरी सगळ्यांनी सदानंद श्री डॉक्टर सदानंद मोरे हेही येणार आहेत. तरी सगळ्या वारकऱ्यांनी वारकरी महिला व पुरुषांनी भरभरून इथं संख्या जमा करून आपण वारकऱ्याची आत्महत्या रोखण्यासाठी प्रयत्न करू. त्यासाठी शपथ घेऊ. शेतकऱ्यांना प्रोत्साहन देऊ की बाबा आपत्तीसाठी आपण कसं जगायचं, कसं राहायचं, एनर्जीफुल कसं राहायचं, यासाठी आपण सगळे हरिपाठ मंडळ यांनी सर्वांनी हजर राहावं उद्या.
कार्यक्रमाची वेळ आणि
कार्यक्रमाची वेळ सकाळी 11/10/2025 रोजी सकाळी शनिवारी 9:30 वाजता हजर राहणे, कारण हरिपाठ घ्यायचा आहे. त्यामुळे सगळ्या हरिपाठ मंडळाने हजर राहणे.